क्रांतिकारकांचे दूत बनून तात्या ग्वाल्हेरला गेले. जयाजीराव शिंद्यांना आणि त्यांचे दिवाण दिनकरराव यांना भेटले. त्यांना रावसाहेब तसेच महाराणींचा निरोप सांगितला. त्यावर जयाजीराव आढ्यतेने म्हणाले, तात्या, तुम्ही आलात, आम्हाला आनंद झाला. मात्र मोठ्या खेदानं सांगावं लागतंय का क्रांतिकारकांशी हात मिळवणी करणं आम्हाला शक्य होणार नाही. इंग्रजांसारख्या मातब्बर शत्रूशी दुश्मनी विकत घेऊन आम्हाला इतरांसारखं देशोधडीला लागून रानोमाळ भटकायचं नाही. आमच्या नकारामुळं नानासाहेब, रावसाहेब आणि महाराणी नाराज होत्याल, पण आमचा नाईलाज आहे. जयाजीरावांना आपल्या सैन्य सामर्थ्यावर आणि तोपदळावर सार्थ विश्वास होता. तात्या टोपेंनी त्यांची ती यंत्रणा पार पोखरून ठेवल्याची त्यांना कल्पना नव्हती. त्या यंत्रणा प्रामाणिकपणे त्यांच्या बाजूने लढल्या असत्या तर ग्वाल्हेरचे शिंदे सरकार सर्व क्रांतिकारकांना पुरून उरले असते. तात्या एक अचाट शक्तीचे प्रतिभासंपन्न सेनापती. त्यांच्या सर्वत्र हालचाली अकल्पित असत. त्यांच्या अचाट वागणुकीमुळे इंग्रज हतबल होऊन चक्रावून जात. त्यांना शिंद्यांच्या सामर्थ्याची कल्पना होती, म्हणून त्यांनी या वाटाघाटी सुरू होण्याआधीच शिंद्यांच्या सैन्यात फूट पाडून ठेवली होती. तात्या ग्वाल्हेरहून परत आले. काय घडले ते सांगितले. सुन्नपणे महाराणी म्हणाल्या,
ही आपापसातली फूट एक दिवस संपूर्ण हिंदुस्थानाला घेऊन बुडेल.
तात्या परत जाताच जयाजीरावांनी पेशवे सैन्याबाबतचा सविस्तर तपशील गव्हर्नर जनरल लॉर्ड कॅनिंगला कळवून आपली राजनिष्ठा व्यक्त केली. त्याने त्वरित इंग्लंडला तार पाठवली. शिंदे जर बंडखोरांना सामील झाले तर मला उद्याच सुपाटे दुपाटे गुंडाळून येथे इंग्लंडला यावे लागेल. यावरून शिंद्यांच्या सैन्याचा त्या काळात किती दबदबा होता हेच सिद्ध होते. 1 जून 1858 रोजी महाराणींनी आणि तात्या टोपेंनी ग्वाल्हेरवर हल्ला करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी सैन्याला कूचाचा आदेश दिला. ग्वाल्हेरपासून 9 मैलांवर पेशवा फौज आली असता जयाजीराव शिंद्यांनी पेशवा फौजेचा सामना करण्यासाठी मुरारच्या पूर्वेला बहादूरपूर गावाजवळ 6,000वर पायदळ, 1,200 कमांडो, 8 आधुनिक अवजड तोफा पाठवून दिल्या.
जयाजीराव शिंद्यांनी त्यांच्या सैन्याला लढण्याचा आदेश दिला. पण हे काय, त्यांच्याच सैन्यात एकदम घोषणाबाजी सुरू झाली. श्रीमंतराव साहेब पेशव्यांचा विजय असो, महाराणी लक्ष्मीबाई जिंदाबाद, सेनापती तात्या टोपे की जय. तात्या टोपेने आणि महाराणीने ग्वाल्हेरच्या सैन्यावर हल्ला चढवला. ठरलेल्या गुप्त वाटाघाटीनुसार शिंद्यांच्या सैन्याने युद्धभूमीवरून पळ काढला. त्यांचे अंगरक्षकही पळाले. त्या पाठोपाठ स्वतः जयाजीरावांनी मैदान सोडले. ते आधी राजवाड्यात गेले. त्यांनी घाईघाईने राण्यांना आदेश दिला, आम्ही ग्वाल्हेर सोडल्यावर तुम्ही जराही विलंब न लावता नरवरच्या किल्ल्यावर निघून जा. नंतर काय करायचं ते पुन्हा सांगू. त्यांनी दिवाण दिनकरराव राजवाडे आणि 2-4 विश्वसनीय सरदारांना बोलावून सांगितले, आम्ही तात्या टोपेचं न ऐकता त्यांना परत पाठवलं. हा राग पेशव्यांच्या मनात असणारच, कारण तात्या म्हणजे पेशवे आणि महाराणींचे उजवे हात. क्रांतिकारक त्यांच्या नियंत्रणात आहेत. त्यांच्याकडून आपल्या जीवालाही धोका होऊ शकतो. जीव वाचवण्यासाठी आग्र्याच्या लेफ्टनंट गव्हर्नरचा आधार घेण्याशिवाय गत्यंतर नाही. घोडे तयार ठेवा, आपल्याला तातडीनं आग्र्याला निघायचंय. जयाजीरावांचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे घोडे भरधाव निघाले. वास्तविक रणधुमाळीच्या वेळेस ग्वाल्हेरपासून केवळ 5 मैलांवर इंग्रजांची 8,000 फौज आणि 24 तोफा सज्ज होत्या. जयाजीरावांना तीही हिंमत होती, परंतु तात्या टोपेंच्या अक्कल हुशारीमुळे स्वतःचे सैन्य विरोधात गेल्याने इंग्रजांच्या त्या सैन्याचा फायदा घेणे तर दूरच, ग्वाल्हेर सोडून पळ काढण्याशिवाय दुसरे गत्यंतर राहिले नाही. शिंद्यांच्या सैन्याने तटाचे आणि भव्य दिव्य किल्ल्याचे दरवाजे उघडून दिले. क्रांतिकारकांच्या सैन्याने नगरात प्रवेश केला. नगरवासियांनी त्यांच्यावर तुफान पुष्पवृष्टी करून त्यांचे हार्दिक स्वागत केले. अस्ताव्यस्त झालेली शिंद्यांची फौज एकदम जमा झाली. त्यांनी पेशव्यांना तोफांची सलामी दिली. रावसाहेबांनी शिंद्यांच्या राजमहालात डेरा टाकला. महाराणींनी आपला डेरा नौखा बागेत टाकला. इतर साथीदार विविध सरदारांच्या महालात विराजमान झाले. सर्व प्रकारचे भरपूर साहित्य हाती लागले. किल्ल्यावर पेशव्यांचा ध्वज फडफडू लागला. शिंद्यांचा अफाट खजिना ताब्यात आला. 3 जून 1858 रावसाहेबांनी ग्वाल्हेरच्या राजसिंहासनावर स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. त्यांनी तेथील प्रशासनाला अथवा सरकारी नोकरांना मुळीच हात लावला नाही. शहरातील सावकार आणि धनिकांची लुटालूट केली नाही. कोणाचा घातपात केला नाही की कोणावर अत्याचार केले नाहीत.
त्यांना थोडी तरी उसंत लाभली. रावसाहेबांनी पुढील तयारीसाठी याचा उपयोग करून घ्यायला पाहिजे होता. त्याऐवजी राजमहालात नित्य रागरंग, नाचगाणे आणि फुकटच्या भोजनावळी सुरू झाल्या. महाराणींना हे लक्षण काही पटले नाही. तात्या टोपेंनी रावसाहेबांना टोकावे, बोलावे, सावध करावे, तर तेही गप्प बसून निमूटपणे हा सर्व तमाशा पाहत होते. इतकेच नाही तर बऱ्याच वेळा या करमणुकीच्या कार्यक्रमात सक्रिय भागही घेत होते. शेवटी न राहून महाराणींनी स्वतःच रावसाहेबांची भेट घेतली. त्यांनी रावसाहेबांना स्पष्ट शब्दात सांगितले.
रावसाहेब, सावध व्हा. विजयोत्सव साजरा करण्याची, मौज मजा करण्याची आणि रंगढंगात मग्न होण्याची ही वेळ नाही. अद्याप आपले इंग्रजांशी खरे युद्ध झालेच कुठे? ते लवकरच होणार आहे. गुप्तचरांनी ज्या बातम्या आणल्या आहेत त्याचा अर्थ हाच आहे की ग्वाल्हेरवर शेवटचा हल्ला चढवण्यासाठी निरनिराळ्या सेनापतींच्या हाताखाली इंग्रज फौजा चालून येत आहेत. सेनापती व्ह्यूरोजला आपण एवढ्या लवकर कसे विसरलात? जयाजीराव शिंदे ग्वाल्हेर सोडून आग्र्याला पळाले ते का झोपा काढण्यासाठी? नाही रावसाहेब, तेथे त्यांचा करता हरता मालक लेफ्टनंट गव्हर्नर राहतो. स्वतःचे सर्वार्थाने समृद्ध असलेले राज्य परत मिळवण्यासाठी शिंदे सरकार आग्र्यावाल्यांच्या मदत लाख लखपटी खटपटी करतील. त्यांचे तसे करणे स्वाभाविकही असेल. आता ते पुन्हा पराभव पत्करणार नाहीत. या संभाव्य धोक्याकडे कानाडोळा करून चालणार नाही. आपल्याला केवळ तात्यांच्या मुत्सद्देगिरीमुळे मिळाली आहे. ती नाचण्या गाण्यात दौडू नका. तिचा सदुपयोग करून घ्या.
ऐशो आरामाला चटावलेल्या रावसाहेबांनी महाराणींचे सर्व बोलणे मध्ये अडथळा न आणता फक्त ऐकून घेतले. त्यांच्या वागणुकीत कोणताच बदल झाला नाही. तेव्हा महाराणी स्वतःशीच उद्गारल्या.
विनाशकाले विपरीत बुद्धी.
त्यांनी किल्ल्यातील फुलबागेचा आधार घेतला. जुही आणि मुंदर अष्टोप्रहर त्यांच्या आजूबाजूलाच राहत. जप तप आणि भजन पूजनात त्या आपला वेळ घालवू लागल्या. करणार तरी काय?
किल्ल्याच्या दक्षिण पूर्व बाजूला सोनरेखा नाल्याच्या उत्तरेस एक साधू पुरुष राहतात. ते खूप विद्वान आहेत. त्यांच्या दर्शनाने मनशांती लाभते.
भजनाच्या कार्यक्रमादरम्यान बाया आपसात चर्चा करीत होत्या. पेशव्यांच्या वागणुकीने खिन्न राहू लागलेल्या महाराणींनी ती चर्चा ऐकली. बोलणारीकडे पाहिले आणि विचारले.
नाव काय म्हणालात त्या महात्म्याचे?
बाबा गंगादास. वा, नाव तर खूपच पवित्र आहे. दर्शन घेतले पाहिजे.
आणि महाराणींनी कुटीरीत जाऊन बाबा गंगादासांची भेट घेतली. त्यांच्याशी अध्यात्मावर चर्चा केली. त्यांच्या मनाला थोडी शांतता लाभली. रावसाहेब आपल्या रंगढंगातच मग्न होते. 16 जून 1858 सेनापती व्ह्यू रोज ग्वाल्हेरवर.